सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आदिवासी पारधी क्रांती संघटना Maharashtra प्रदेश आयोजित Nashik जिल्हा पारधी समाज जनजागृती मेळावा रविवारी दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता स्प्लेंडर हॉल, स्टेट बँक नाका, राजीवनगर, मुंबई आग्रा हायवे, Nashik या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष मुकेश साळुंके, त्यासोबत प्रमुख उपस्थिती म्हणून दीपक खांदे, संगीता चव्हाण यांसह विविध अधिकारी पदाधिकारी या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व पारधी समाजातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सचिन साळुंके, राज्य संघटक यांनी केलंय.
नमस्कार, मी सचिन रंगनाथ साळुंके, आदिवासी पारधी क्रांती संघटना Maharashtra प्रदेश राज्य संघटक. उद्या Nashik येथे आयोजित कार्यक्रम पारधी समाज जनजागृती मेळावा आयोजित केलेला आहे. तरी सर्व पारधी समाज बांधवांनी सर्व परिवार सहकुटुंब त्या कार्यक्रमाला हजर राहावं अशी नम्र विनंती. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुकेश भाऊ साळुंके मुंबई, तसेच आपल्या समाजाचे विविध प्रकारचे अधिकारी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि बेरोजगार तसेच महिलांवर होणारे अत्याचार, गुन्हे शाखा या संदर्भात सर्व तिथे चर्चा होणार आहे. तरी सर्व पारधी समाजांनी तिथे हजर राहावे ही नम्र विनंती.
आदिवासी पारधी क्रांती संघटना Maharashtra प्रदेश आयोजित पारधी समाज जनजागृती मेळाव्यासाठी विविध मान्यवर समाजातील शिक्षण, बेरोजगारी, गुन्हेगारी तसेच संघटनात्मक बांधणी या विविध विषयांवर मार्गदर्शन करणार आहेत. तरी आदिवासी पारधी व पारधी समाजातील सर्व पोट जातींची एकमेव संघटना म्हणून आदिवासी पारधी समाजातील सर्व समाज बंधू भगिनींनी या मेळाव्याला उपस्थिती लावावी असे आयोजकांच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलं आहे. Jagar जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.